नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे C S C Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेची वाट पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षातर्फे म्हणजेच सी ई टी सेलतर्फे इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांना चौदा ते चोवीस जुलै या कालावधीत ऑनलाईन प्रवेश अर्ज जो आहे तो भरता येणार आहे. तर या प्रवेशाची अंतिम गुणवत्ता यादी जी आहे ती येत्या दोन ऑगस्ट रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. तुम्ही पाहू शकता, सी ई टी सेलच्या माध्यमातून विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया राबविली जात असून कॅप अंतर्गत दिल्या जाणाऱ्या प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज भरून घेतले जात आहेत. प्रवेशासाठी ऑनलाईन केल्यानंतर ऑनलाईन अर्ज केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या कागदपत्रांची तपासणी येत्या पंधरा ते पंचवीस जुलै या कालावधीत केली जाणार आहे. विद्यार्थ्यांची तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणजेच प्रोव्हिजनल लिस्ट यादी जी आहे ती सत्तावीस जुलै रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर अठ्ठावीस ते तीस जुलै या कालावधीत विद्यार्थ्यांना प्रवेशाबाबत हरकती नोंदवता येतील. म्हणजेच जर विद्यार्थ्यांना काही नावामध्ये किंवा मिळालेली जी मेरिट लिस्ट आहे त्यामध्ये जर काही ग्रीव्हन्स द्यायचा असेल तर त्यांना अठ्ठावीस ते तीस जुलै या दरम्यान टाईम देण्यात येणार आहे. त्यानंतर दोन ऑगस्ट रोजी विद्यार्थ्यांना अंतिम गुणवत्ता यादी जी आहे ती जाहीर केली जाणार आहे. फायनल यादी जी आहे ती दोन ऑगस्टला जाहीर केली जाणार आहे. इंजिनिअरिंग प्रवेशाच्या खुल्या प्रवर्गासाठी अर्ज भरण्यास एक हजार रुपये एवढा शुल्क जो आहे तो आकारला जाणार आहे. तर आरक्षित घटकांसाठी म्हणजे जे काही आरक्षित रिझर्वेशनमध्ये जे येतात त्यांच्यासाठी इथे आठशे रुपये फीस जी आहे ती आकारली जाणार आहे. तर एन आर आय व पी आय ओ कोट्यातील विद्यार्थ्यांसाठी दहा हजार रुपये शुल्क जे आहे ते इथे आकारले जाणार आहेत. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षातर्फे म्हणजेच सी ई टीतर्फे इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेबाबतचे सविस्तर वेळापत्रक सी ई टी सेलच्या अधिकृत वेबसाईटवरती म्हणजेच H T T P S colon double slash F E दोन हजार चोवीस dot Maha C E T dot O R G slash static page slash H O M E page या लिंकवरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आलेली आहे. त्यावरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती डायरेक्टली जाऊ शकता. तर या लिंकवरती क्लिक करून विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेच्या अधिक माहितीसाठी वेळापत्रकसुद्धा पाहू शकतात. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.